जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मुंबई पोलीस भरतीची लेखी परीक्षेची वाट बघण्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून समोर माहिती आलेली आहे की एकंदरीत आता मुंबई पोलीस शिपाई, चालक आणि कारागृह तिघांचीही लेखी परीक्षा फिक्स होणार आहे आणि आजपासून हॉल तिकीट यायला देखील सुरुवात होणार आहे. हे बघा, दिनांक 4/1/2025 ही सर्वात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहे. त्यामुळे सर्व मित्रांना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि मित्रांनो, मुंबई पोलीस भरती शिपाई, मुंबई पोलीस भरती चालक आणि कारागृहाची सर्वात मोठी अपडेट आज आपण बघतोय आणि एकंदरीत परीक्षेची डेट आणि हॉल तिकीटची सुरुवात सुद्धा झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आज बघतो आहे. तसेच मित्रांनो, मुंबई पोलीस बरोबरच आता इतर विभागाच्या सुद्धा एक्झाम लवकरच होतील अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, तर आता आपण बघूया मुंबई पोलीस शिपाई चालक, मुंबई पोलीस शिपाई कारागृह आणि मुंबई पोलीस शिपाई यांचं लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत ही सर्वात मोठी बाब आहे. आणि हळूहळू सर्वांना प्रवेशपत्र प्राप्त होतील. असं नाही की लगेच तुमचा आता व्हिडिओ बघितला तर लगेच तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जातील असं नाहीये. थोडं वाट बघा, सर्वांना हॉल तिकीट्स येणार आहेत. इथं काय म्हटलेलं बघा, महासंचालक यांच्या कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम 2011 व सुधारित नियम 2021 मधील तरतुदीनुसार मुंबई पोलीस शिपाई, कारागृह शिपाई पोलीस भरती 2022-23 च्या मैदानी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावरती त्यांच्या वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चालकच्या सुद्धा वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आता जे काय आहे ते आपण पुढे बघणार आहोत. बघा, मैदानी चाचणी आणि कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावरती घेण्याचे प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा ही बघा, आता इथे इम्पॉर्टंट आहे रे, लक्षात घ्या, आता इथे इम्पॉर्टंट आहे हा. मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा ही 11 तारखेला 2025 मध्ये सकाळी 11 वाजता होणार आहे.
लक्षात घ्या, मुंबई पोलीस शिपाई चालक आता यांची जी काही परीक्षा आहे ती परीक्षा 11 वाजता होणार आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक बघा या ठिकाणी बघूया, मुंबई पोलीस शिपाई चालक लेखी परीक्षा सकाळी 11 वाजता 10:30 वाजता होणार आहे 11 तारखेला. त्याच्यानंतर कारागृहाचे देखील अपडेट आलेले. कारागृह लेखी परीक्षा ही दिनांक 11 तारीख, काय म्हटले दिनांक 11/1 म्हणजे ही 11 तारखेला दुपारी 2:30 वाजता म्हणजे 2 वाजून 30 मिनिटाने होणार आहे. बघा कारागृहाचं जे काही लेखी परीक्षा ती 11 तारखेला 2:30 वाजता होणार आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई पदाची जी काही लेखी परीक्षा आहे ही 12/1/2025 म्हणजे 12 तारखेला 10:30 वाजता घेण्यात येणार आहे. या दोन्ही पण परीक्षा अशा पद्धतीने घेणार आहे. आणि तुम्हाला जर हॉल तिकीटचं डेट लिंक मिळाली नसेल तर आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे तुमच्यासाठी, जॉईन करू शकता. या ठिकाणी बघू शकता तुम्ही मुंबई पोलीस शिपाई चालक, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र आता हे जी की वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. जर अजून तुम्हाला आला नसेल तर टप्प्याटप्प्याने 100% येईल मित्रांनो, थोडंसं तुम्ही थांबा. तर या ठिकाणी बघू शकतो आपण, सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येत आहे की या संकेतस्थळावर मुंबई पोलीस शिपाई चालक, कारागृह आणि पोलीस शिपाई यांचे लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र संबंधित उमेदवारांनी डाउनलोड करून लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहायचे आहे. म्हणजे ही संपूर्ण माहिती आणि या संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटला दिलेली आहे. हवं तर तुम्हाला मी ही जी काही लिंक दिलेली आहे ती लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करून देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्ही मुंबई पोलीस परिसरामध्ये राहत असेल तर आज संध्याकाळी 4 वाजेपासून 4 ते रात्री 10 पर्यंत स्पेशल मुंबई पोलीस रिव्हिजन लेक्चर आपण चालू केलेलं आहे. आज येत्या 2 दिवस आपण रिव्हिजन लेक्चर घेणार आहोत मुलांचे मुंबई पोलीससाठी. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे, 996756 आणि 68686868 6868 या नंबरवरती संपर्क साधा. आणि नक्कीच तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर ठाण्यामध्ये आपली ब्रँच आहे, या ठिकाणी रिव्हिजन बॅचसाठी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.